हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, जर तुमचं शॉप असेल किंवा तुमचे लेडीज शॉपिंग म्हणजेच आपलं माझं जे ब्युटिक आहे ते असेल तर काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, कारण की माझ्याबरोबर जी गोष्ट घडली ना मला ती तुमच्याबरोबर शेअर करायची. त्यासाठी मी आज हा व्हिडिओ खूप दिवसानंतर आणि खूप महत्त्वाचा आहे म्हणून तुम्हाला मी गोष्ट सांगते आहे, जेणेकरून तुम्हाला पण त्या गोष्टी फॉलो केल्यानंतर तुमचे पण काही जे लॉस होणार आहे तो लॉस तुमचा वाचणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ ज्या म्हणजे जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मैत्रिणी, हा व्हिडिओ खरंच तुम्ही लास्टपर्यंत पहा. माझा मला ह्या दोन चार दिवसात जो अनुभव आला ना तो तुमच्यावर मला शेअर करायचा आहे, त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवते आहे, बरोबर. तर पहा मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते आहे, जर तुमच्या घर तुमच्याकडं मौल्यवान वस्तू असेल किंवा मोबाईल असेल, कारण माझ्याबरोबर घडली ना म्हणून मी तुम्हाला सांगते ती गोष्ट. तर आपण शॉप ओपन केल्यानंतर आपण एक एक रुपया म्हणजे खूप कष्टाने आपले पैसे आपण कमवत असतो की नाही, तर मग त्या कष्ट करता करता आपला जर खूप मोठा लॉस झाला तर काय करायचं आणि तो लॉस कशा पद्धतीने होऊ शकतो. कारण की आता एक उदाहरण नाही, जर माझ्याबरोबर घडली ती घटना ते सांगते आता तुम्हाला. हा पूर्ण ही घटना तुम्ही लक्षात म्हणजेच लक्ष देऊन ऐका मी काय सांगते, कारण की माझ्याबरोबर घडलेली आहे ना म्हणून मी तुम्हाला सांगते, हे लक्षात ठेवायचं आहे फक्त. तर एक कस्टमर आलं माझ्याकडं, लक्षात ठेवा बरं का, कारण की तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. तर एक कस्टमर माझ्याकडं आलं आणि मला म्हणे, ताई लेस ह्या लेस दाखवा, दुसरं लेस काढा, नाही नाही वरच्या त्या मोठ्या पॅकेटमध्ये आहेत ना त्या काढा. मी मी काय केलं, हे लेस काढली, ते म्हणे ह्या कलरची काढा, लाल, पिवळ्या, निळ्या, काळ्या, व्हाईट, ह्या कलरची लेस काढा. मग मी त्या लेस काढल्या बरं का. त्यानंतर लगेच म्हणले की इकडे वरती जे मोठे मोठे लेसचे बंडल आहेत की नाही ते काढा. मग मी ते पण लेसचे बंडल काढले. नाही नाही मग लगेच काय म्हणेल, मग ताई पटपट काढा ना, मला खूप टाईम झालेला आहे, मला खूप लांब जायचं आहे, तुम्ही पटपट ते लेस काढा. आणि नंतर म्हणे इकडे फॉल आहेत ना, हे फॉल काढा, साडीला लावायचे ते पण फॉल काढा. मी काय के करीत बसले, ते साडीला फॉल लावत बसले, नाही साडीला फॉल नाही लावत, ते फॉल काढत बसले साडीचे सगळे, कोणत्या कोणत्या कलरचे, लाल, पिवळा, निळा असे ते म्हणले त्या पद्धतीचे, ते म्हणले चार चार फॉल काढा. मग मी काय केलं, चार चार फॉल काढले. आणि ते फॉल काढल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगते, ते फॉल मी जेव्हा काढत होते की नाही, या लेस काढल्या, इकडच्या मोठ्या पॅकेटमधल्या लेस काढल्या, फॉल काढले, ते म्हणे अस्तर पण काढा, ह्या कलरचं त्या कलरचं अस्तर पण काढले. आणि अस्तर काढता काढता ते म्हणजे मी काढतच होते, तर माझा भैया म्हणजे प्रतीक इथं खुर्चीवर मोबाईल बघत बसला होता आणि मोबाईल बघत आ बसला होता. आणि ते त्या म्हणजे तो जे कस्टमर आलं होतं की नाही, तोंडाला बांधलेलं होतं त्यांनी, आणि ते ते कस्टमर त्यांना म्हणालं, म्हणजे माझ्या मुलाला म्हणाला की दादा पाणी आणतो का रे? तर मी म्हण मी स्वतः म्हटले त्याला, जाय रे दादा आतमधनं आपले पाणी आण काकाला. तर तो पाणी आणायला गेला. पाणी आणल्यानंतर काय केलं, तांब्यात आणलं त्यांनी, त्या ग्लास खाली नव्हता का, ग्लास भांड्यामध्ये होता. मग त्यांनी काय केलं, तांब्या होता ना मांडीला, त्या मांडणी तांबे भरून ग्लास पाणी आणलं. आणि माझं लक्ष काही इकडं फॉल वगैरे काढण्यातच होतं, त्याच्यामुळे मी तिकडे लक्षच नाही दिलं. आणि त्यानंतर तर तिकडून पण तांब्या भरून पाणी आणलं की नाही बहिणी आमच्या, तर मग ते त्याला काय म्हणले, तू तांबे भरून पाणी नको आणि तुम्हाला ग्लासमध्ये अर्ध करून आण पाणी, मला तांबे भरून पाणी नको आहे. मग त्या पोराच्या हातात मोबाईल होता, तो मोबाईल बघत होता खुर्चीवर बसून. मग तो काय केलं, त्याने मोबाईल खाली ठेवला आणि आतमध्ये ग्लासमध्ये पाणी आणायला गेला. त्यात काय झालं, तेवढ्या त्या तेवढ्याच पिरियडमध्ये मी इकडं फॉल वगैरे काढत होते आणि माझं काय पाठीमागं लक्षच नव्हतं. मग त्या माणसाने तो मोबाईल घेतला, स्विच ऑफ पण केला आणि खिशात पण भरला, तरी मला समजलं नाही. मग मैत्रिणी जवळजवळ माझ्या पंधरा हजाराचे नुकसान झाली आहे. कारण की हे काढ एकदा घाई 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 त्यांनी सांगितलं हे एक वस्तू काढा, ती वस्तू काढा. मी इतके घाईघाईमध्ये त्या वस्तू काढल्या आणि काढल्या तर काढल्या आणि पाणी पिला, पाणी मागितलं ना, अशा पद्धतीने त्यांनी चोरी पण केली. आणि मग मला काय म्हणे, ताई तुम्हाला किती वेळ लागेल ह्या सगळ्या वस्तू काढायला? तर मी म्हणाले, काका पाच दहा मिनटं लागतील, कारण की एवढ्या सगळ्या वस्तू काढायच्यात म्हणल्यावर पाच दहा मिनटं लागतील. ते काय म्हणाले, तुम्ही हे पैसे ठेवा, शंभर रुपये, शंभर रुपये पण दिले, हे पैसे ठेवा, मी काय करतो तिकडं बा जाऊन येतो, तोपर्यंत सगळं तुम्ही वस्तू काढा, हिशोब करा, मग मी आलो का मग बाकीचा हिशोब पाहू आपण, बरं का, असं म्हणले. म्हटलं चालेल. आणि त्यानंतर काय झालं, तो माणूस मग गेला. मग मी मी हळूहळू वस्तू काढत होते, त्यात माझे मिस्टर आले. मग त्यांनी काय केलं, म्हणजे ते आल्यानंतर माझ्या मुलांनी त्यांचा मोबाईल घेतला, पप्पांचा, पप्पा मोबाईल द्या, मोबाईल द्या. मग त्यांचा मोबाईल घेतला आणि मोबाईल घेतल्यानंतर मी म्ह मीच म्हणली, दादा तू पप्पांचा मोबाईल घेतला, माझा मोबाईल कुठे? तेव्हा लक्षात आलं की मोबाईल त्या माणसाने नेला, म्हणजे शंभर रुपये देऊन त्या माणसाने मोबाईल घेऊन गेला आपला. मैत्रिणीनं मी जी चूक केली मी ती पुन्हा करणार नाही आहे, कारण मी सावधगिरीने, मी असं कस्टमर आलं ना घाईघाई करून ती गोष्ट मागायला, मी ते कस्टमरच करणार नाही. आणि तुम्ही पण जरा सावधान राहा, सतर्क राहा. आणि असे जे लोक येतात ना, ते तोंडाला लावेल होते त्यांनी, रुमाल बांधलेला होता आणि मला म्हणतो मला ना त्रास होतोय धुळीचा, त्याच्यामुळे मी तोंडाला रुमाल बांधलेला आहे. तर तुम्ही पण ही काळजी घ्या मैत्रिणींनो, लोक असेच असतात, लुबाडणारे येतात. काही काही महिला पण असतात बरं का, पुरुषच नाही, महिला पण असतात. ब्लाऊज पीस वगैरे किंवा कोणत्या साडीच्या दुकानात साड्या वगैरे असं चोरून घेऊन जातात, तरी आपल्या लवकर लक्षात येत नाही, कारण की एकदम येतात आणि पटपट पटपट वस्तू मागतात. मग आपण आपली घाई होती, त्या घाईमधून आपल्या एवढं मोठं नुक आणि माझं तर एवढं मोठं नुकसान झाले मैत्रिणींनो. मग खूप दिवस मोबाईल बंद होता. मग नंतर मग मी पुन्हा दुसरा मोबाईल घेतलेला आहे आणि त्या मोबाईलमधून तुम्हाला हा फर्स्ट व्हिडिओ टाकला आहे, कारण की ही जी गोष्ट माझ्याबरोबर घडली ना ती मला तुम्हाला सांगायची होती. तर मैत्रिणींनो सावधान राहा आणि शॉपमध्ये कोणीही कस्टमर आलं तरी आपली जी मौल्यवान वस्तू आहे ती घरात किंवा काउंटरमध्ये व्यवस्थित ठेवा, म्हणजे त्या माणसाला हाताला लागता कामा नये. मी पण इथून पुढे तीच काळजी घेणार आहे, कारण की एकदा घडल्यावर घटना माणूस दूध फुकूनच पितं गरम दूध असल्याबरोबर की नाही. त्यासाठी ना मी आता ही काळजी घेणार आहे. तुम्ही पण ही काळजी घ्या आणि तुम्ही जर घरातून पण काम करत असाल तर मौल्यवान वस्तू घरात ठेवू नका.
लॉकरमध्ये ठेवत जा. तर एवढंच मला सांगायचं ह्या व्हिडिओमधून. आणि खरंच ज्याचं शॉप आहे ना त्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे. मी नाही घेतली म्हणून मला चूक भोगावं लागली, म्हणून मला एवढा लॉस झाला आहे. तर तुम्ही काय करा, सावधान राहा आणि तुमचा लॉस तुम्ही होण्यापासून टाळा. आणि आपण एक एक रुपया कष्ट करत असतो ना, आपलं जे एकदम एवढे पैसे किंवा मोबाईल असो, मौल्यवान वस्तू असो हरवल्यावर आपल्याला जर एक रुपया हरवला तर आपण काय करतो, चार वेळा पाहतो, हा तिथं मिळतो का काय, मिळतो काय. तर आता मोबाईल एवढा महागाचा चौदा हजाराचा मोबाईल माझा गेला. तर मी काय म्हणायचं का नाही, मला वाईट वाटतंय बरं का, मी एवढं मोठं नुकसान करून बसली आहे. पण आता काय आहे, गेलेली वस्तू पुन्हा येणार नाही आहे. तर तुम्ही पण सावधान राहा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा, कारण की हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला पण खूप त्याचा फायदा होणार आहे पुढं. कारण की मास्क लावून जे येतात ना ते खरोखर चोरच असतात आणि जे आपल्या ओळखीचे असतात ना जास्ती करून त्या त्याच्याबरोबर आपण नॉर्मल वागलं पाहिजे. तर चला मग आपण भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला टाटा, बाय बाय.